मराठीमध्ये एक फार छान म्हण आहे, ती म्हणजे हातचं सोडून पळत्याच्या मागं लागणं. यावर आधारित एक छान गोष्ट तुम्हाला मी सांगतो. एक राजा होता, तो आपल्या प्रधानाबरोबर राज्यामध्ये फेरफटका मारण्यासाठी निघाला. आपल्या राज्यातील जनता सुखी आहे का, आनंदी आहे का, त्यांना काय अडचणी आहेत हे जाणून घेण्यासाठी तो निघाला. फिरत फिरत जात असताना तो एका झोपडीजवळ येऊन पोचला. त्या झोपडीमध्ये एक मजूर राहत होता. त्याचा एक मुलगा आणि त्याची पत्नी अत्यंत आनंदात होते. त्या मजुराच्या अंगावरचे कपडे फाटलेले होते, मुलाच्या अंगावर थोडेसेच कपडे होते, त्याच्या बायकोच्या अंगावरची साडी देखील मळलेली होती, ठिकठिकाणी तिला ठिगळं लावलेले होते, परंतु ते मात्र फार आनंदी दिसत होतं कुटुंब. राजाने ते बघितलं आणि प्रधानांना विचारलं, प्रधानजी, माझ्याकडे एवढा छान महल आहे, माझ्याकडे इतकी संपत्ती आहे, हत्ती घोडे जायदाद सगळं सगळं आहे, परंतु तरी देखील माझ्यापेक्षा हा मजूर मला सुखी दिसतो, याचं कारण काय? त्यावर प्रधानमंत्री सांगतो, महाराज, हा 99 क्लबचा मेंबर नाही, त्यामुळे तो सुखी आहे. महाराजांना कळलं नाही. महाराजांनी विचारलं, प्रधानमंत्री हे काय सांगताय तुम्ही? आणि मग तेव्हा प्रधानांनी राजाला सांगितलं, महाराज, ह्या प्रश्नाचं उत्तर मी तुम्हाला देईल, फक्त मला तुम्ही 99 सोन्याच्या मोहरा द्या. मग राजाला वाटलं ह्या प्रश्नाच्या उत्तरासाठी 99 सोन्याच्या मोहरा द्याव्या लागणार, चला ठीक आहे. दिल्या त्यांनी प्रधानमंत्रीला सोन्याच्या मोहऱ्या 99. आणि मग दुसऱ्या दिवशी त्या प्रधानांनी काय केलं, सकाळी लवकर उठून त्या झोपडीच्या दाराजवळ त्या 99 मोहरा ठेवल्या आणि ते निघून गेले. सकाळी उठल्याबरोबर मजूर बाहेर आला, त्याने बघितलं, वा, पिशवीमध्ये सोन्याच्या मोहरा. त्याने मोजल्या, बरोबर 99 भरल्या. त्याला वाटलं अरे चूक झालं. त्याने पुन्हा मोजल्या, परत 99, पुन्हा मोजल्या, परत 99, असं करत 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 त्याने 10 वेळा मोजल्या, त्या प्रत्येक वेळा 99 भरल्या. त्याला वाटलं अरे काय किती मूर्ख व्यक्ती आहे, 99 दिल्या तर निदान एक टाकून 100 तरी पूर्ण करायच्या ना. त्याला वाटलं चला आपलं चुकलं असेल, म्हणून त्याने त्याच्या बायकोला सुद्धा मोजायला सांगितलं. बायकोनं मोजल्या आणि त्या 99च भरल्या. तो मजूर फार नाराज झाला, निदान 100 तरी पूर्ण पाहिजे होत्या. झालं. आणि मग त्या दिवसापासून तो थोडा थोडा नाराज राहू लागला. त्याला वाटलं आता 99 आहेत तर एक मोहर आपण कमवायची, कष्ट करायचं आणि 100 मोहरा पूर्ण करायच्या. मग तो खूप कष्ट करू लागला, कामाला जाऊ लागला, मजुरी करू लागला आणि मग त्याची बायकोसुद्धा त्याला मदत करू लागली. परंतु बरेच दिवस गेले. तो काळ काही आत्तासारखा नव्हता की थोडं काम केलं आणि सोन्याची एक मोहर आली. त्या काळात खूप कष्ट केलं त्यांनी. असे बरेच दिवस निघून गेले. 10-15 दिवस झाल्यानंतर त्याला एक मोहर मिळाली. परंतु तितक्यात ह्या 15 दिवसांमध्ये त्याच्या बायकोला वाटलं काय आपला नवरा, ह्या 99 मोहरा आहेत ना, बस झालं, आपण आता काय करू, यातल्या 2-4 मोहरा खर्च करू. म्हणजे हा एक मोहर घेऊन आला आणि त्याच्या बायकोने 2-3 मोहरा खर्च करून टाकलेल्या होत्या 15 दिवसामध्ये. यानं मोजल्या, अरे आता तर 97च भरल्या, मला तर 100 पाहिजे होत्या.
झालं. तो नाराज झाला. तो पुन्हा कष्ट करू लागला, पुन्हा कष्ट करू लागला आणि काही दिवसांनी पुन्हा ते प्रधानमंत्री आणि राजा त्या मजुराच्या झोपडीजवळ आले. मजुराच्या झोपडीजवळ आल्यानंतर राजाने बघितलं की आता तो मजूर तितका आनंदी दिसत नव्हता, त्यांच्या संसारामध्ये तितकं सुख दिसत नव्हतं, त्यांचे कपडे होते तसेच फाटलेले होते. राजाला वाटलं, अरे 99 मोहरा दिल्या, यांनी स्वतःचा व्यवसाय सुरू करायला पाहिजे होता किंवा काहीतरी नवीन कपडे घेऊन राहणीमान सुधारलं पाहिजे होतं, व्यवसाय एखादा सुरू करून. परंतु हे तर नुसते अजून पूर्वीपेक्षा जास्त, पूर्वी होते त्याच्याहून अधोगती झाली आणि हे दुःखात दिसत आहेत, याचं कारण काय? मग तेव्हा प्रधानमंत्र्यांनी सांगितलं, महाराज, ह्या मजुराने आता बरोबर 99 प्लस 99 क्लबचं याने काय केलं आहे, सदस्यत्व स्वीकारलेलं आहे. म्हणजे काय की हातामध्ये 99 मोहरा असून त्यांचा उपभोग घेण्यापेक्षा माझ्याकडे 100वी मोहर का नाही या विचारात त्याने आत्ताचा आनंद गमावला. आणि असंच आपल्या आयुष्यात बऱ्याचदा होता. आपल्यामध्ये खूप गुणवत्ता असते, आपल्याकडे बरंच सुखसुविधा उपलब्ध असतात, परंतु आपण दुसऱ्याच्या बघून सुखसुविधा आपण विचार करतो की माझ्याकडे असं का नाही, माझ्याकडे इतकी संपत्ती का नाही, इतक्या सुखसुविधा का नाहीत. परंतु एक गोष्ट लक्षात ठेवा, हातचं सोडून पळत्याच्या मागे लागाल तर तुम्ही 99 क्लबचे मेंबर व्हाल आणि आहे ते सुख समाधान देखील गमावून बसाल. म्हणून काळजी घ्या, सुरक्षित राहा आणि आहे ते वाढवण्याचा प्रयत्न करा, परंतु जे तुमच्याकडे आधी आहे त्याचा उपभोग घ्यायला विसरू नका. धन्यवाद.